घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या वीस मार्चच्या भागामध्ये आता जानकीला फोन करून ऋषिकेश विचारत असतो, जानकी तुला कसं कळलं की नाना पनवेलला आहेत ते? त्यावरती जानकी सांगायला लागते, सायलीचा कॉल आला होता आणि नानांनी त्याच्यावरती नोट लिहून ठेवलेली सायलीने मला सांगितलं. त्यावरती ऋषिकेशला खूपच आनंद होतो आणि सौमित्र, नाना जिवंत आहेत. यावरती जानकी सांगायला लागते, सायलीने जे लोकेशन पाठवलंय त्या लोकेशनवरती आम्ही नानांना शोधत इकडे आलेलो आहोत. यावरती आता इकडे सांगायला लागतो ऋषिकेश, तू एक काम कर, तू ते लोकेशन ताबडतोब मला पाठव बरं. यावरती आता इकडे मी तिकडे पोहोचतो असं म्हटल्यावरती सौमित्र म्हणतो, हे बघ दादा, तू तिकडे नाही पोहोचू शकत. मी खरं सांगू का तर आपल्याला तिकडे जाता नाही येणार. पोलिसांनी काय सांगितलंय माहिती आहे ना तुला? पोलिसांनी सांगितलेलं आहे की तू मुळशी सोडून कुठेही जाऊ शकत नाहीस आणि त्यामुळे त्यामुळे प्लीज दादा तू मुळशी सोडून जाऊ नकोस. यावरती ऋषिकेश म्हणतो, मी पोलिसांची तमा आता बाळगणार नाहीये, मला काहीही करून तिकडे जायलाच पाहिजे. जानकी सांगते, ऋषिकेश प्लीज तुम्ही असं काही करू नका, कारण काही झालं ना तरीसुद्धा पोलिसांचे नियम मोडून उगाचच तुम्ही त्यांच्या रडारवरती येऊ नका, जेणेकरून उगाचच त्याला त्रास व्हायला नको. अवंतिका सांगते, हो दादा तुम्ही नियम मोडू नका, आम्ही नानांना शोधतोय ना. यावरती ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे मी तिकडे पोहोचणार नाही आहे, पण तुमचं लाईव्ह लोकेशन पाठवा, जर काही अडचण आली तर आम्हाला पोलिसांना ते लोकेशन देता येईल. असं म्हटल्यावरती अवंतिका म्हणते, दादा मी तुम्हाला लाईव्ह लोकेशन सेंड करते. असं म्हटल्यावरती ती आता जे लोकेशन आता सायलीने पाठवलेलं असतं ते लोकेशन ती आता ऋषिकेशला पाठवते. त्यानंतर मग आता सौमित्र म्हणायला लागतो, दादा तुझ्या डोक्यात तरी काय आहे? कोण व्यक्ती अशी असेल जी नानांना किडनॅप करून पनवेलला घेऊन जाऊ शकेल? त्यावरती इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, आहे एक व्यक्ती आहे माझ्या डोक्यामध्ये. त्यावरती सौमित्र म्हणतो, कोण, सयाजीराव का? तर ऋषिकेश सांगायला लागतो, नाही सयाजीराव नाही, महिपत शिकरे. महिपत शिकरेला मधुकर पाटलांना मारायचं होतं, बरोबर आहे, पण आपल्याकडे ते आहेत ही गोष्ट कोणी सांगितली असणार? सयाजीनेच सांगितलेली असणार आहे याची मला खात्री आहे. या दोघांच्या मध्ये नक्कीच काहीतरी संबंध आहेत. तू एक काम कर, तू इंटरनेट चालू कर, या इंटरनेटवरती तो मोठा बिल्डर आहे, त्यांचे आणि सयाजीचे काही संबंध आहेत का याचा आपण पुरावा शोधूया. असं म्हटल्यावरती सौमित्र नेटवरती सयाजीराव आणि महिपत शिकरे या दोघांचे काही संबंध आहेत का हे शोधायला लागतो. तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्या कंटिन्युअसली फोन करत असते सयाजीरावांना, पण सयाजीराव फोन काही उचलत नसतात. तोपर्यंत जानकी आता त्या लोकेशनच्या दिशेने हळूहळू हळूहळू पुढे चाललेली असते. तोपर्यंत इकडे आता सयाजीरावांचा फोन लागतो आणि ऐश्वर्या सांगते, डॅडा काय चाललंय तुमचं, किती कॉल करते मी तुम्हाला. यावरती सयाजीराव म्हणतात, काही नाही, जरा महत्त्वाचं बोलत होतो. यावरती ऐश्वर्या म्हणते, आत्ता सध्या घडीला माझ्यापेक्षा महत्त्वाचं काही तुमच्यासाठी असेल असं मला वाटत नाहीये. तुम्हाला माहिती आहे का, ती जानकी पनवेलला नानांना शोधायला गेलेली आहे. त्यावरती सयाजीराव म्हणतात, त्या जानकीला कसं काय लोकेशन सापडलं त्या नाम्याचं? यावरती ऐश्वर्या म्हणते, हां आता मी त्यांना विचारायला जाते की जानकी तुला कसं गं लोकेशन सापडलं आणि तू कशी तिकडे पोहोचलीस? डॅडा डॅडा अहो असं काय करताय, ते लोकेशन कसं सापडलं यापेक्षा जास्त महत्त्वाची गोष्ट ही आहे की सध्या आपण नानांना तिकडून गायब करायला पाहिजे. यावरती सयाजीराव म्हणतात, तू काळजीच करू नकोस, मी ना ती जानकीची गाडी त्या गोडाऊनपर्यंत पोहोचूच देणार नाहीये, तू बघशीलच काय करतो ते मी. यावरती ऐश्वर्या म्हणते, डाडा उलटी गंगा का हे करताय, तुम्ही जानकीला तिकडे पोहोचू दिलं नाही तरी कोणत्या ना कोणत्या ह्याच्यानी ती तिकडे पोहोचणारच आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट कळते का, तुम्ही जानकीला तिकडे पोहोचू देण्याच्या ऐवजी न पोहोचू देण्याच्या ऐवजी एक गोष्ट करा, तुम्ही या सगळ्यामध्ये आता नाण्याला तिकडून गायब करा. समजतंय का तुम्हाला? यावरती सयाजीराव म्हणतात, तू नको चिंता करूस, मी त्या नाण्याला तिकडून गायब करतो आणि दुसरीकडे हलवतो. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या म्हणते, लवकरात लवकर करा, यापेक्षा दुसरं कोणतं प्रायोरिटीवरती काम करूच नका. असं म्हटल्यावर ती सयाजीराव नाम्याला हलवण्यासाठी आता प्रयत्न करायला लागतो आणि त्याच वेळेला इकडे ऐश्वर्या विचार करायला लागते, नाही नाही ऐश्वर्या, डॅडांना आपण सांगितलंय की नाही, तर डॅडा सगळं सगळं व्यवस्थित करतील, काही चिंता करण्याची गरज नाहीये. पण नाही ऐश्वर्या, तुला या सगळ्यामध्ये इतकं गाफील राहून चालणार नाहीये. ही भूमी ही आता या सगळ्यामध्ये ही जानकी काय करते हे तुला माहिती आहे ना, ती जानकी कधीही काहीही करू शकते आणि या सगळ्यामध्ये आता तुलाच तुला सावधच राहायला पाहिजे. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या थोडी घाबरलेली पण असते. तोपर्यंत जानकी आणि अवंतिका त्या लोकेशनच्या दिशेने पुढे पुढे चाललेले असताना मग आता सौमित्र आणि इकडे ऋषिकेश नेट नेटवरती सर्च करत असताना त्यांना समजतं की दोघांनी म्हणजे महिपत शिकरे आणि सयाजीराव विखे पाटील या दोघांनी मिळून एक प्रोजेक्ट साईन केलेला असतो, ज्याची इंटरनेटवरती माहिती असते. आणि ही इंटरनेटवरती माहिती असल्या कारणाने आता इकडे सौमित्र म्हणतो, दादा तुझं म्हणणं बरोबर आहे, पनवेलमध्ये हो नवीन प्रकल्प एक सुरू होणार होता ना, त्याच्यामध्ये ही हेडलाईन आली होती. या हेडलाईनमध्ये सांगण्यात आलं होतं की जुने मित्र बटले बनले बिझनेस पार्टनर. असं म्हटल्यावरती मग आता इकडे बिझनेस पार्टनर हे दोघं जण आहेत, म्हणजे या दोघांचा संबंध आहे. सौमित्र सांगायला लागतो, तुझं म्हणणं बरोबर आहे, हे दोघं जण खरोखरचे मित्र आहेत आणि या सगळ्यामध्ये या मित्रांना काहीतरी आहे की हे दोघं जण आता या सगळ्यामध्ये एकत्रित आहेत. तुला समजतंय का? आत्तासुद्धा तुझं म्हणणं खरं आहे, तू जे म्हणतोयस तेच खरं आहे. यावरती आता ऋषिकेश इथेच थांबत नाही, तर ऋषिकेश सांगायला लागतो, तू एक काम कर, जे लोकेशन जानकीने आणि अवंतिकाने आपल्याला पाठवले ना त्या लोकेशनच्या आजूबाजूला महिपत शिकरेचा कोणता अड्डा आहे का या सगळ्याचा शोध घे बरं. महिपत शिकरेचा अड्डा जर का आपल्या आजूबाजूला सापडला तर ते आपल्याला समजेल की नानांना तिकडेच ठेवले. सौमित्र म्हणतो, दादा काय डोकं वापरलंस रे तू, एकदम भन्नाट, एकदम जबराट. मला वाटते ह्याच ह्याच्याने बरोबर होईल. तोपर्यंत अवंतिका आता इकडे लोकेशन शोधा शोधा एंड पॉइंटला येऊन पोहोचते. त्या पॉइंटला आल्यावरती दोघीजणी कारमधून खाली उतरतात. कारमधून खाली उतरल्यावरती आता इकडे दोघींना ते लोकेशन सापडतं. तोपर्यंत हे दोघंजणं महिपत शिकरेच्या अड्ड्याचं लोकेशन शोधायला लागतात. ज्या वेळेला महिपत शिकरेच्या अड्ड्याचं लोकेशन सापडतं, जिथे जानकी आणि अवंतिका पोहोचल्या तिथून काही मिनिटाच्या अंतरावरतीच महिपतचा अड्डा असतो. या दोघीजणी सायलीने पाठवलेल्या लोकेशनवरती शोधत असतात, पण त्या दोघींना कुठेच काही दिसत नाही. अवंतिका सांगते, वहिनी अहो या लोकेशनवरती मला नाही वाटत की आपल्याला काही भेटेल म्हणून. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, नाही, एक पर्सेंट जरी चान्स असेल ना नाना भेटण्याचा तर मी या सगळ्यामध्ये आता नानांना शोधण्यासाठी काहीही करायला तयार आहे, साम दाम दंडभेद सगळं वापरणार. असं म्हणत जानकी नानांना शोधण्यासाठी जंगजंग पछाडत असते. ती आता फोटो घेते, सगळ्या लोकांना आजूबाजूच्या फोटो दाखवते, यांना तुम्ही कुठे पाहिलं का? यांना या सगळ्यामध्ये आता पाहण्यासाठी जानकी म्हणजे त्यांना शोधण्यासाठी जीवाचं रान करत असते आणि सगळं सगळं ती आता आपल्या मनाप्रमाणे करण्याचा प्रयत्न करत असते, पण नाना काही भेटत नसतात. तेवढ्यातच सौमित्रचा कॉल येतो आणि सौमित्र सांगायला लागतो, तुम्ही ज्या ठिकाणी आहात ना तिथून काही मिनिटाच्या अंतरावरतीच एक ना महिपत शिकरेचं लोकेशन आहे त्याच्या अड्ड्याचं, तिकडेच बहुतेक नानांना त्यांनी ठेवलं असेल. यावरती अवंतिका सांगायला लागते, तू एक काम कर ना सौमी, मला ते लाईव्ह लोकेशन पाठव. तू लाईव्ह लोकेशन मला पाठवलंस तर आम्ही या सगळ्यामध्ये तिकडे लवकरात लवकर पोहोचू. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कोणताही वेळ न लावता अवंतिका आणि आता जानकी त्या लोकेशनपर्यंत पोहोचतात. सौमित्र म्हणतो, तिकडेच नाना असणार आहेत. यावरती ऋषिकेश म्हणतो, काहीही वाटलं ना तरी तुम्ही आम्हाला कॉल करा, कोणत्याही संकटाची नांदी वाटली तरी सुद्धा कळवा, ताबडतोब पोलिसांना मी तिकडे पाठवण्याची व्यवस्था करेन. असं म्हणत ऋषिकेश आता इकडे समजावून सांगत असतो. तोपर्यंत या दोघी जे लोकेशन मिळालेलं आहे त्या लोकेशन नानांना शोधण्यासाठी निघतात. इकडे ऐश्वर्याची खूपच धामधूम चालू असते. तिला या सगळ्यामध्ये स्वतःलाच खूप त्रास होत असतो आणि आता ती या सगळ्यामध्ये विचार करत असते, काय झालं असेल तिकडे, आता डॅडांना लोकेशन सापडलं असेल का, नक्की काय घडलं असेल, काय घडलं असेल असा विचार करत आता ती असताना मागून येऊन आता सारंग उभा राहतो. तो म्हणतो, ऐश्वर्या म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट विचारू का? जेव्हापासून खाली जानकी वहिनी म्हटलेली आहे ना की पनवेलला नाना जिवंत आहेत म्हणून ती नाना आणायला चालले, तोपर्यंत तुमचा आता खूप मोठा काहीतरी प्रॉब्लेम झालाय. तुम्ही या सगळ्यामध्ये आता पुरते ह हादरलेल्या आहात. तुम्ही या सगळ्यामध्ये विचार करताय, काहीतरी वेगळा विचार करताय. काय विचार करताय, का घाबरलाय? मला जे काही आहे ते सत्य तुम्ही सांगाल का? यावरती ऐश्वर्या म्हणते, काय बोलताय तुम्ही? सारंग म्हणतो, मग काय, जेव्हापासून जानकी वहिनीने सांगितलं तेव्हापासून तुम्ही लगेच रूममध्ये आलात, असं दबक्या आवाजामध्ये कुणाला तरी फोन करताय, काय नक्की बोलताय मला कळलंच पाहिजे. यावरती आता चिडलेली ऐश्वर्या म्हणते, अच्छा सारंग, म्हणजे आता जानकी वहिनी घरामध्ये डिटेक्टिव्हगिरी करायला कमी होत्या म्हणून तुम्ही या सगळ्यामध्ये डिटेक्टिव्हगिरी करत बसणार की काय? म्हणजे आता मी काय करते, कोणाशी बोलते हे सगळं शोधणार का? यावरती सारंग म्हणतो, तसं नाहीये, मी डिटेक्टिव्हगिरी का करू, पण आपण एक टीम आहोत ना, मग जर का आपण एक टीम आहोत तर या टीममधल्या मेंबरला जे काही सत्य आहे ते तुम्हाला सांगायला नको का? तुम्ही का नाही सत्य सांगत आहात? तुम्ही का माझ्यापासून सत्य लपवून ठेवत आहात? नक्की काय आहे तुमच्या मनामध्ये? ऐश्वर्या, मला कळलंच पाहिजे. यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघा, तुम्ही माझ्यावरती संशय घेताय, माझ्यावरती संशय घेण्याचं काहीच कारण नाही आहे. कारण लक्षात घ्या, खाली जानकीने सांगितलं की नाना पनवेलला आहेत, पण तिने हे कुठे सांगितलं की तिला हे कोणी सांगितलं, तिला हे कसं कळलं, हे तुम्ही तिने सांगितलं का? अवंतिकाने विचारल्यावर ती ती काय म्हटली की मी खरं सांगू शकत नाहीये. अहो काही नाही, हा सगळा मोठेपणा मिळवण्याचा तामझाम आहे. म्हणजे नानांचा आधी खून करायचा आणि खून केल्यानंतर मग आता नानांना आम्ही कसं शोधतोय, आम्ही काय शोधतोय हे दाखवण्याचा प्रयत्न करायचा, बस फक्त आणि फक्त हेच तिचं नाटक आहे. यावरती आता इकडे ती सांगायला लागते, आपण एक टीम आहोत ना, मग टीम मेंबर असे एकमेकांना प्रश्न विचारतात का? सारंग तुम्हाला समजत नाहीये, ती जानकी आणि ऋषिकेश या सगळ्यामध्ये आपल्याला पूर्णपणे वेडे ठरवते आहेत आणि आपल्यालाच या सगळ्यामध्ये अडकवत आहेत. असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, हो ऐश्वर्या, तुम्ही खरं तर बरोबर बोलताय, जानकी वहिनींनी सांगायचं जरा टाळलंच, पण यांचं कारण काय असेल? ऐश्वर्या म्हणते, काही नाही हो, नाना गेलेलेच आहेत, ह्यांनीच मारलंय ना, हे यांच्यापेक्षा जास्त कोणाला जास्त माहिती असणार आहे. त्यामुळे यांनी काय केलं माहिती आहे का, आता घरामध्ये मोठेपणा घ्यायला किंवा घरातलं सगळं व्यवहार आपल्या हातात घ्यायला हे नाटक करतायत, तुम्ही विश्वास ठेवू नका. असं म्हणत ऐश्वर्या मनगडत स्टोरी जी तोंडाला येईल ती सांगण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून सारंग आपल्या बाजूने राहायला पाहिजे. तोपर्यंत या दोघीजणी त्या अड्ड्याच्या पर्यंत येतात आणि वहिनी, अवंतिका म्हणते, वहिनी इथेच येऊन हे लोकेशन.
एंड झालेला आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अवंतिका त्या लोकेशनच्या इथे येते जिथे बरोबर नाना असतात. नाना या सगळ्यामध्ये आता तिकडे बांधून ठेवलेले असतात आणि ह्या दोघीजणी आल्यावरती ना जानकी त्या रूमच्या बाहेर येते आणि नानांना त्याचा सुगावा लागतो. नाना या सगळ्यामध्ये सांगायला विचार करायला लागतो, जानकी मी इकडेच आहे, पण त्याच्या तोंडाला पट्टी बांधून ठेवलेली असते. आता आत्तापर्यंत नानांच्या तोंडाला कधीही पट्टी बांधलेली नसते, आज अचानक नानांच्या तोंडावरती पट्टी असते. तोपर्यंत आता इकडे अवंतिका म्हणते, वहिनी आपण या लोकेशनवरती आलोय खरं, पण या लोकेशनवरती येऊन मला नाही वाटत की काही उपाय होईल. यावरती आता इकडे जानकी म्हणते, का ग, का तुला असं वाटतंय? यावरती आता इकडे सांगायला लागते अवंतिका, वहिनी तुम्हाला कळतंय का, इकडे बघा लॉक असल्यामुळे इथे आतमध्ये कुणी असण्याची शक्यताच नाहीये ना. यावर जानकी म्हणते, असं कसं म्हणतेस तू? कदाचित या महिपतच्या गुंडांनी आतमध्ये नानांना बांधून ठेवलं असेल आणि आता इकडे बाहेरून लॉक लावलं असेल समजू नये म्हणून. यावरती जानकी आवाज द्यायला लागते, नाना नाना तुम्ही आहात का इकडे? नाना आता आतमध्ये असतात, पण तोंडावरच्या पट्टीमुळे आणि हातपाय बांधल्यामुळे नानांना काही बोलता येत नसतं. मग आता नाना हम्म हम्म करण्याचा प्रयत्न करत असताना त्यांच्या खुर्चीने बाजूला असलेला एक ग्लास फुटतो आणि ग्लास फुटल्यावर ती जानकी आणि अवंतिका ज्या दोघी जणी जायला निघालेल्या असतात त्या अचानकपणे थबकतात आणि दोघींनाही हा आवाज ऐकू येतो. जानकी म्हणते, कुणीतरी आहे आतमध्ये, कळतंय का तुला अवंतिका, आतमध्ये कुणीतरी आहे, आपल्याला या सगळ्यामध्ये थांबायला पाहिजे. अवंतिका म्हणते, वहिनी पण ही पर्सनल प्रॉपर्टी जर का कोणाची असेल ना आणि आपण असा त्याच्यावरती हल्लाबोल केला ना तर उगाचच आपलं अडकायला होईल. जानकी म्हणते, आता अडकण्याचं हे करण्याचं काही चिंता नाहीये, काहीही करून आपण आत शिरलंच पाहिजे. इकडे नाना मनाशीच म्हणत असतात, जानकी तू ये, मी इकडेच आहे, जानकी लवकर ये, जानकी मला वाचव, जानकी मला वाचव. नाना इथे मनातल्या मनात आक्रोश करत बसलेले असतात. पण त्याच वेळेला जानकी आता इकडे अवंतिकाला सांगायला लागते, अवंतिका काहीही झालं ना तरी सुद्धा मला इकडून आतमध्ये जायचंच आहे, काहीही झालं तरी सुद्धा मी आत जाणार, कारण नाना आतमध्ये आहेत असं माझं गट फिलिंग सांगतंय. असं म्हटल्यावर ती अवंतिका म्हणते, वहिनी पण हा लॉक. त्यावर जानकी म्हणते, काही झालं तरी हा लॉक फोडूया. नाना विचार करत असतात, जानकी ये, जानकी ये, सोडव मला इथून. आणि जानकी सुद्धा हट्टाला पेटते की आज काहीही झालं तरी नानांना इथून घेतल्याशिवाय आपण काही जायचं नाहीये. मग आता अवंतिका म्हणते, ठीक आहे वहिनी, तुम्ही जर का म्हणताय ना तर आपण हे लॉक फोडूया. असं म्हणत दोघी जणी ते लॉक फोडून आतमध्ये जाण्याचा विचार करत असतात. तोपर्यंत इकडे आता रूममध्ये सुमित्रा नानांच्या व्हीलचेअरसोबत आता शॉल पांघरून बोलत असते आणि त्याच वेळेला तिकडे आता येते ती म्हणजे शर्वरी. शर्वरी येते आणि ती म्हणते, आई काय चाललंय तुझं? त्यावरती सुमित्रा नाना सांगत असते, अहो काय झालं माहितीये का, ती ऐश्वर्या महा डॅम्बिस बाई आहे, काहीही झालं तरी त्या ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आता आपण ना वेठीला धरलंच पाहिजे, म्हणजे तुम्ही नाही आहात तुम्ही नाही आहात असं बोलण्याचा ती प्रयत्न करायला लागलेली आहे.
पण तुम्ही समोर या आणि असे सगळ्यांना खडसवा ना की मला एकदा असं कळलंच पाहिजे की तुम्ही आहात हे यांना कळलं पाहिजे. कळतंय तुम्हाला? तुम्ही लवकरात लवकर त्यांना खडसवा. तितक्यात तिथे शर्वरी येते. आई काय चाललंय? अगं नाना नाही आहेत तिकडे. यावरती चिडलेली आता सुमित्रा सांगायला लागते, खबरदार, तोंड तुझं बंद ठेव. मी तुला सांगितलंय ना काही हे बोलायचं नाही नानांबद्दल. तुला ऑलरेडी आपल्या वडील नाही आहेत असं बोलायला जीभ कशी का धजावते तुझी? यावरती आता इकडे सांगायला लागते शर्वरी, आई तुला कोणी सांगितलं की नाना आहेत म्हणून? जानकी वहिनीने ना? मग जानकी वहिनी कुठे गेले माहिती आहे का? जानकी वहिनी गेलेली आहे ती म्हणजे पनवेलला नानांना शोधायला. यावर सुमित्रा म्हणते, काय बोलतेस तू? जर का नाना इकडे आहेत तर जानकीला तिकडे जाण्याची काय गरज पडलेली? का जानकी तिकडे गेली? यावरती मग आता सांगायला लागते लगेचच शर्वरी, अगं तेच तर सांगते ना मी, जर का इकडे आता जर नाना जिवंत आहेत तर या सगळ्यामध्ये जानकी वहिनीला तिकडे जाण्याची काय गरज पडले? असं म्हणत ती आता सांगायला लागते, अगं कुठे आहेत नाना? बघ तरी तू काय स्वतःची हालत करून घेतलेस. जानकी वहिनीने तुझी ही सगळी हालत केलेली आहे. तुला कळतंय का की या सगळ्यामध्ये जानकी वहिनी किती खोटारडी आहे ते? असं म्हणत ती जानकीबद्दल कान भरत असते. तोपर्यंत अवंतिका लॉक तोडते. जानकी आणि अवंतिका दोघीजणी घरामध्ये येतात आणि ज्या वेळेला दोघीजणी घरामध्ये येतात त्याच वेळेला इकडे आता रूममध्ये आल्यावरती तिथे कुणीच नसतं. कुणी नसल्यावरती आता इकडे अवंतिका म्हणते, वहिनी अहो कुणीच नाहीये. जानकी म्हणते, असं कसं? पण आपण दोघींनी आवाज ऐकला ना. आणि त्याच वेळेला क्लू मिळावा तसा आता जानकीला तिकडे एक धागा सापडतो. धागा सापडल्यावर जानकी म्हणते, हा तर धागा मी नानांच्या हातावरती बांधलेला धागा होता, मग हा धागा कसा काय इथे आला? यावरती अवंतिका म्हणते, हो वहिनी तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण या सगळ्यामध्ये आता इकडे नाना तर नाहीयेत, कुठे गेले असतील नाना? यावरती जानकी म्हणते, मला ते नाही माहिती आहे, पण कुणीतरी नानांना इकडून शिफ्ट केले आणि ऋषिकेशला अडकवण्याचा हा जो काही प्लॅन चालू आहे ना, मी हा प्लॅन यशस्वी होऊ देणार नाही. नाना जिवंत आहेत हे तर समजलंय, पण त्यांना हलवण्यात आले हे सुद्धा खरं आहे. असं म्हणत दोघींच्या हातामध्ये आता काही क्लू नसतो, पण जिवंत आहेत नाना इतकी गोष्ट समजल्यामुळे मग आता दोघी जणी मुळशीला परत येतात. मुळशीला परत आल्यावरती मग आता घडलेला सगळा प्रकार जानकी या दोघांना सांगते. ज्या वेळेला तो प्रकार दोघांना सांगते त्यावेळेला जानकी सांगायला लागते की आम्ही तिकडे गेलो पण नाना तिकडे नव्हते. सौमित्र म्हणतो, वहिनी पण नाना तिकडे नसतीलच ना? जानकी म्हणते, नाही, मी खरं सांगू का तर नाना होते आणि नाना होते त्याचमुळे आम्हाला ना नाना असल्याचा भास पण झाला. यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी तू काय बोलतेस? यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, अवंतिका ज्या वेळेला आपण तिकडून हताश होऊन जायला निघालो होतो त्यावेळेला आपण एक ग्लासचा पडण्याचा आवाज ऐकला ना? अवंतिका म्हणते, हो आम्ही काच फुटण्याचा आवाज आला. त्यावरती जानकी सांगायला लागते, म्हणूनच तर आम्ही थांबलो ना, म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, जर का तिकडे दारं बंद आहेत, खिडक्या नाही आहेत, तर मग काच फुटलीच कशी? म्हणजे आतमध्ये कोणीतरी होतं. यावरती मग सौमित्र सांगायला लागतो, पण वहिनी हा तुझा भास सुद्धा असू शकतो ना? आणि त्यावरती जानकी सांगायला लागते, सौमित्र भाऊजी हा भास मला एकटीलाच होईल का? तुम्ही सांगा बरं, एकाच वेळेला आम्हाला दोघींना हा भास कसा झाला तुम्हीच सांगा. असं म्हटल्यावरती सौमित्र म्हणतो, हो वहिनी तुझं म्हणणं तर बरोबर आहे. यावरती मग आता सांगायला लागतो लगेचच ऋषिकेश, जर का तुझं म्हणणं बरोबर असेल ना तर मला असं वाटते काहीतरी गडबड आहे, मग नानांना त्यांनी कुठेतरी हलवले. आता या कन्क्लुजनपर्यंत सगळेजण येऊन पोचतात की जानकी आणि अवंतिका जाईपर्यंत बाळ तिकडे म्हणजे आता तिकडे नाना होते, पण नाना ह्या दोघी गेल्यानंतर गायब झालेले आहेत. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता ऐश्वर्या येते आणि काय झालं म्हणजे जानकी तू ना एक चांगली स्टोरी रायटर बनू शकली असतीस. तू जर का रायटर बनली असतीस ना तर आत्तापर्यंतचे जितके लेखक आहेत ना त्यांच्या पोटावरती शंभर टक्के पाय आणला असतास, अशी स्टोरी लिहितेस. आता काय नानांना शोधायला गेली, उद्या काय नाना सापडले नाहीत, परवा काय तर नाना कुठेतरी दुसरीकडे आहेत. अगं एक काय ते सांग, तुझं चाललंय काय? तू या सगळ्यामध्ये किती स्टेटमेंट बदलतेस? या घरच्यांना मूर्ख बनवण्यासाठी तू हे सगळं करू शकत असशील, पण तू मला नाही मूर्ख बनवू शकत. हे बघ, तू तू आणि तुझ्या नवऱ्याने नानांचा खून केलाय आणि आता शोधण्याचं नाटक करून या घरच्यांच्या नजरेमध्ये मोठं होण्याचा प्रयत्न करताय, असं म्हणत ऐश्वर्या या सगळ्यामध्ये चिडलेली असते. यावरती आता इकडे सांगायला लागते जानकी, हे बघ हा धागा मला सापडलाय. नानांच्या हातावरती जो मी धागा बांधला होता ना तो धागा तिकडे होता. यावरती ऐश्वर्या म्हणते, धागा? असे धागे वडाच्या झाडाखाली शंभर पडलेले असतात, तू कसं सांगू शकतेस की हा नानांचाच धागा आहे म्हणून? मग आमच्याकडे कसा म्हणजे पोलिसांकडे कसा पुरावा आहे की त्या वेपनवरती, मर्डर वेपनवरती ऋषिकेशच्या ठसे आहेत, तसा काही पुरावा आहे का? याच पुराव्यावरती पोलीस किंवा इकडे कोर्टामध्ये विश्वास ठेवला जातो. तुझ्याकडे कोणता पुरावा आहे का? नाही आहे ना, मग गप्प बस. नाना नसताना उगाचच हे सगळे करमकांड करण्याची तुला गरज नाही आहे. बास्कर ही तुझी सगळी नाटकं, असं म्हणत ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता जानकीवरती संशय घेत असते, सगळ्यांच्या समोर तिला ह्युमिलेट करत असते. त्यावरती ती सांगते, अवंतिका माझ्यासोबत होती. यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, तू काही सांगू नको, अवंतिकासारख्या त्या आता वकिलाला तू पाळलंयस ना हे सगळं करायला, काही नाहीये, नाना जिवंत नाहीये, तुझी ही सगळी नाटकं आहेत, असं म्हणत ऐश्वर्या सगळ्यांच्या समोर जानकीवरती आरोप करत असते आणि बायकोचा बैल हे सगळं ऐकत असतो. मुळात त्याला संशय तर आलेला असतो, पण संशय बायकोवरती घेण्याइतकी हिंमतच नसते.
नंतर रूममध्ये आल्यावरती मग आता ऋषिकेश सांगतो, तुला कळतंय का, आपल्याला कळलंय की नाना पनवेलला आहेत हे. ही गोष्ट आता महिपत आणि सयाजीरावांना कळली असणार. त्यामुळे आता महिपतच्या कोणत्याही अड्ड्यावरती पनवेलच्या नानांना ठेवणं शक्य आहे का? नाही. यावरती जानकी म्हणते, मग नानांना कुठं हलवलं असेल? यावरती ऋषिकेश म्हणतो, नानांना हलवण्याचं एकच ठिकाण आहे ना, मुळशी. मी मुळशीच्या बाहेर तर जाऊ शकत नाहीये, पण जानकी मी मुळशीत राहून नानांचा शोध तर नक्की घेऊ शकतो की नाही? असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, हो ऋषिकेश. आता ऋषिकेश मुळशीमध्ये नानांचा शोध कसा घेणार, नाना ऋषिकेशला कसे सापडणार आणि आता ऐश्वर्याचं बिंग कसं फुटणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.